उत्तर मुंबईच्या जिल्हा कार्यालयात पदवीधर मतदारसंघाची एक तातडीची बैठक जिल्हाध्यक्ष रमेश गायकवाड साहेबांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. त्या बैठकीपूर्वी इथे आपण पाहू शकता परमपूज्य श्री बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला वंदन करून या बैठकीची सुरुवात करण्यात आली. माझ्या मागे आपण पाहू शकता या बैठकीचं नियोजन करण्यात आलेलं होतं आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी उपस्थित आहे. धन्यवाद. सदर या ठिकाणी उत्तर मुंबई जिल्हा कार्यालयाच्या वतीने एका तातडीच्या बैठकीचे आयोजन करून उत्तर मुंबई जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना इथे बोलावण्यात आलं होतं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शिक्षण इथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या उत्तर मुंबई जिल्हा कार्यालयात रमेश गायकवाड जिल्हाध्यक्ष यांनी या बैठकीचे नियोजन केलेले आहे. इथे शिक्षण पदवीधर मतदारसंघ महाराष्ट्र प्रदेश प्रदेशाध्यक्ष घनश्याम चिरणकर यांनी इकडे या सर्वांना पदवीधर शिक्षणाबद्दल किंवा या कार्यशालीबद्दल कशी संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि इथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते देखील उपस्थित आहे आणि सर्वांना त्यांनी महत्त्वाची माहिती दिली की पदवीधर शिक्षण मतदारसंघामार्फत आपण कसे जिंकून येऊ शकतो, कसे मतदार करू शकतो. घेऊया.
या कार्यक्रमाचा समारोप जो आहे तो समारोप छोट्याशा सामग्री करणार आहे. दहिसर जिल्हा संपर्क कार्यालय या ठिकाणी झालेली आपली सध्याची मीटिंग आणि माननीय रमेश गायकवाड साहेब यांच्या नेतृत्वात पदवीधर मतदारसंघाची झालेली आहे उद्या मीटिंग. तर या ठिकाणी पदवीधर मतदारसंघ यांची या ठिकाणी मीटिंग संपली असं मी माननीय गायकवाड साहेब या जिल्हाध्यक्ष यांच्या वतीनं मी जाहीर करतो.
मी
जिल्हा संपर्क कार्यालय उत्तर मुंबई रमेश गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये कार्यक्रमानिमित्त आले. साहेब, काय सांगतात, कशा प्रकारे कार्यक्रम चालू आहे?
महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या निवडणुका होऊ पाहत आहेत. विधान परिषदेमध्ये मुंबईतून पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ अशा दोन मतदारसंघातून मुंबईमध्ये निवडणुका होणार आहेत. आणि सध्या पदवीधर जो काही उमेदवार आहेत अशांची पदवीधर मतदारसंघामध्ये नोंदणी होणं गरजेचं आहे, रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे. शिक्षक मतदारसंघामध्ये नोंदणी होणं गरजेचं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे भारताचे प्रतिनिधित्व करणारे देशाचे मंत्री आपल्या सर्वांचे लाडके रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वात हा पक्ष अत्यंत बळकट होत चाललेला आहे. दिवसांदिवस संघटन मजबूत होत चाललेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्र प्रदेशचा पदवीधर शिक्षक मतदारसंघाचा मी अध्यक्ष या नात्यानं आणि आठवले साहेबांची प्रामुख्याने गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी असणारी भूमिका, असणारं त्यांचं प्रेम, या सगळ्या सद्भाव भावनेसाठी आम्ही मुंबईमध्ये पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणीचं अभियान घेतलंय. आणि आज उत्तर मुंबई या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचे धडाडीचे असे जिल्हाध्यक्ष माननीय रमेशजी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थित आणि अध्यक्षतेखाली या उत्तर मध्य मुंबईतील आमचे मुंबईचे नेते, उत्तर भारतीय नेते हरहरी यादव या ठिकाणी सर्व तालुका अध्यक्ष उपस्थित झाले आणि जोमाने जास्तीत जास्त मतदार नोंदणी करतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. म्हणून मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आता
पदवीधर मतदार संघ की तैयारी में आए हुए अपने पदवीधर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया के नेते माननीय रामदास जी आठवले साहब के पदवीधर संगठन के महाराष्ट्र प्रमुख किरणकर साहब यहाँ पर आए हुए हैं और पदवीधर मतदार संघ की नोंदणी की तैयारी यहाँ करने की मीटिंग हुई है. कार्यकर्ताओं ने अच्छा प्रतिसाद दिया. जिला अध्यक्ष रमेश गायकवाड़ पर के आए आह्वान पर आए हुए सभी तालुका अध्यक्ष और वार्ड कमेटी सभी कार्यकर्ता यहाँ पर आए और पदवीधर मतदार संघ की तैयारी करने की सब लोगों ने जोरदार तैयारी की. इसके वजह से मैं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देता हूँ. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आगे.
जय भीम साहेब. Nirbhid Panther राजेंद्र जाधव. पहिल्यांदा आपण साहेबाची बाईट घेत आहे Nirbhid Panther या यूट्यूब चॅनलवर. तर जिल्ह्याचे अध्यक्ष रमेश गायकवाड साहेब हे आपल्याला दोन शब्द सांगतील. चॅनलला पण शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांनी आपल्या. आणि आता पुढील वाटचाल ही मतदारसंघामध्ये जे मतदान आपण करणार आहोत त्याविषयी ते आपल्याला थोडंसं सांगतील, आपल्या चॅनललाही माहिती देतील. आम जनतेमध्ये आपण पॅन्थरच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाने सर्वांना प्रकाशित करून सांगणार आहे की कशा प्रकारे मतदान करायचं आहे आणि त्याबद्दल साहेब आपल्याला सांगतील. तर आपण आमचं चॅनल बघा आणि साहेब काय सांगतील ते ऐका.
या ठिकाणी आमची मुलाखत घेत आहे Nirbhid Panther. या ठिकाणी आमची मुलाखत घेत आहे Nirbhid Panther आणि पदवीधर मतदारसंघामध्ये मतदार आम्हाला देणार नाही अंतर. म्हणून या ठिकाणी आजच्या या उत्तर मुंबई जिल्ह्याच्या बैठकीला उपस्थित आमचे मतदार पदवीधर मतदारसंघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष चिरणकर साहेब उपस्थित झालेले आहेत. हरिहरी यादवजी आहेत, सर्जेराव शिरसाट आहेत, तुळशीराम कांबळे आणि संदीप शिंदे आहेत, दिलीप वावळे आहेत आणि सर्व तालुका अध्यक्ष, दोन तालुका अध्यक्ष सोडून बाकी सर्व तालुका अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघामध्ये आपल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये मतदार नोंदणी आम्ही करणार आहोत. वकील आमचे लांडगे साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये भरपूर असा सुशिक्षित मतदार आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएट लोक आहेत. अशा विद्यार्थ्यांच्या, अशा पदवीधरांच्या घरी जाऊन आम्ही मतदार नोंदणी करणार आहोत. आणि येणाऱ्या आणि आगामी निवडणुकीमध्ये जे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची जी निवडणूक होणार आहे महाराष्ट्रामध्ये, त्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा राहणारा उमेदवार मोठ्या संख्येने आणि मोठ्या ताकदीने आणि मोठ्या मतदानाने आम्ही निवडून आणणार आहोत, असं आम्ही या ठिकाणी चंग बांधलेला आहे. आजपासूनच उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. 10-15 दिवसापूर्वी सुद्धा आम्ही घराघरामध्ये जाऊन याचा प्रचार केलेला आहे. परंतु जिल्ह्याची बैठक आज चिरणकर साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी लावली आहे आणि या बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत. तर येणाऱ्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार प्रचंड संख्येने निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
आता आपण पाहू शकता या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या उत्तर मुंबई जिल्ह्याच्या कार्यालयात या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पदवीधर शिक्षण मतदारसंघ महाराष्ट्र प्रदेश यांचे प्रदेशाध्यक्ष घनश्याम चिरणकर साहेब यांनी मोलाचं मार्गदर्शन संपूर्ण कार्यकर्त्यांना केले आणि सर्वांना सर्व माहिती दिल्याच्या नंतर आता या कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. धन्यवाद. प्रशांत मोहिते, Nirbhid Panther, कार्यकारी संपादक सह.
राजेंद्र जाधव, Nirbhid Panther संपादक. धन्यवाद.